संत संताजी जगनाडे महाराज यांची 401वी जयंती उत्साहामध्ये साजरी. नगर तेली समाज सिंदेवाही आणि विदर्भ तेली समाज विद्यार्थी महासंघ यांच्या संयुक्त विद्यमान 2 दिवसांचा भव्य रक्तदान शिबिर आणि सांस्कृतिक सोहळा. संत संताजी जगनाडे महाराज यांच्या 401व्या जयंतीनिमित्त नगर तेली समाज सिंदेवाही आणि विदर्भ तेली समाज विद्यार्थी महासंघ यांच्या संयुक्त विद्यमानं 7 आणि 8 डिसेंबर रोजी 2 दिवसांचा भव्य उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. पहिल्या दिवशी सिंदेवाही नगरातील संताजी भवन येथे संताजी महाराजांच्या मूर्तीला अभिवादन करून कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये तेली समाजाबरोबरच विविध इतर समाजातील नागरिकांनी देखील मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. सामाजिक बांधिलकीचा संदेश देणाऱ्या या कार्यक्रमाला स्थानिक पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी सहकार्य केलं. रक्तदान शिबिरासोबतच रांगोळी स्पर्धा देखील घेण्यात आली, ज्यामध्ये महिलांनी तसेच बालगोपाळांनी उत्स्फूर्तपणे भाग घेत रंगीबेरंगी रांगोळ्यांची कार्यक्रमाची शोभा वाढवली. दुसऱ्या दिवशी पारंपरिक वाद्यांच्या तालावर शोभायात्रा काढण्यात आली. त्याचप्रमाणे सिंदेवाही ग्रामीण रुग्णालयामध्ये फळ वाटप करून संताजी महाराजांच्या जयंतीचा सामाजिक आणि सांस्कृतिक गौरव करण्यात आला. दोनही दिवसांच्या सोहळ्यात विविध समाजातील नागरिकांनी एकत्र येऊन सामाजिक ऐक्य आणि एकात्मतेचा संदेश दिला आणि संताजी महाराजांच्या शिकवणीचा सन्मान केला.